भारतीय संविधान असताना भारतामध्ये मानवाधिकाराची काही गरज आहे का?
भारतीय संविधान या देशातील प्रत्येकांना हमी देतं, त्यांच्या मौलिक अधिकाराचं संरक्षण करण्याची पण हमी देतं. पण भारतीय संविधान हे गाईडलाईन आहे, त्याच्यामध्ये या सगळ्याच गोष्टी अगदी सविस्तर पद्धतीने लिहिलेल्या नाही आहेत, त्याच्या सगळ्याच्या सविस्तर व्याख्या तयार केलेल्या नाहीत, त्या व्याख्याचा अर्थ लावण्याचं काम हे न्यायालयाला दिलेलं आहे. म्हणजे पण मानव अधिकारामध्ये ह्या सगळ्या गोष्टी अगदी सविस्तर पद्धतीने आहेत. मानव अधिकार काही वेगळा कायदा आहे असं म्हणता येणार नाही. तेच मानव अधिकार म्हणजेच या देशातील लोकांचा किंवा जगभरातील लोकांच्या जे मानवी मौलिक अधिकार आहेत, त्यांची मूल्य आहेत, त्या मूल्यांचं संरक्षण करत त्यांच्या अधिकारांचं सुद्धा संरक्षण झालं पाहिजे, अशी भूमिका मानव अधिकाराची आहे आणि तीच भूमिका संविधानाची सुद्धा आहे. फक्त ज्या गोष्टी सविस्तर पद्धतीनं नाही आहेत संविधानामध्ये त्या मानव अधिकारामध्ये येतात आणि मानव अधिकार संविधानाचाच विचार पुढे घेऊन जाण्याचं काम करतो. त्याच्यामध्ये तो काहीतरी वेगळा कायदा आहे असं म्हणण्याची गरज नाही.